आज मैदान झालं आणि त्या मैदानात आज सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. त्या मैदानात फाट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित नव्हत्या, कारण की सगळ्या महाराष्ट्राची आवडती बैलं त्या मैदानामध्ये होती. अगदी बकासुर होता, या बैलगाडा क्षेत्रातला सुंदर उर्फ बॉस सुभाष तात्या मांगडे यांचा चिमण्या असेल, चिक्या असेल, अगदी घोटचा सर्जा सुद्धा फायनलला बघितलं तुम्ही. सगळे सगळे नाराज आहेत फॅन्स. आता परत कौतुक करतोय आपण शाकीर पठाण यांच्या राजाचं. त्या बैलानं पब्लिकनं सेमी काढला आणि फायनल दोन फाटीवरून काढला. खूप खूप जे फायनलला राहिले त्या बैलांचं खूप खूप आभार आहे, खूप खूप शुभेच्छा त्या बैलांना. परंतु तुम्ही बघितलं मैदान हे खूप मोठं होतं, पण त्या त्या ठिकाणी मैदान जे आहे ते प्रथमच भरलेलं होतं. परंतु त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं पाच सहा सात आठ अशा ज्या फाट्या होत्या त्या फाट्या ज्या आहेत ते वारंवार त्याच्यावरती रोलर हा फिरवला जात होता, कारण की तिथं माती जी होती ती चाक घुसत होतं गाडीचं त्यामध्ये आणि बैलांना सुद्धा त्रास होत होता पळण्याला. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, मी काय माझ्या मनाचं सांगत नाहीये, कारण की तुम्ही बघितलंय काही बैल पडलेत सुद्धा खाली, बघितलं तुम्ही. आणि आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर सुद्धा त्या मैदानामध्ये सेमीला ज्यावेळेस पळत होता असं वाट सहज निकाल घेत होता आपला बकासुर, कारण की टॉपचीच गाडी होती ती बकासुर आणि आबांचा पाखऱ्या. कारण तुम्ही बघितलं त्या फाटीवरून जे स पाच ते आठ फाटीवरती क्वचित एखादी बैल असेल निघाला असेल गट सेमी त्यातनं, परंतु बघितलं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघितले, चिमण्याचा सुद्धा बघितला तुम्ही, चिमण्याचा सुद्धा पाहिलं चकला. एक टॉपचा नामांकित बैल सुद्धा जो आज प्रबळ दावेदार होता, चिक्या आणि चिमण्या एक नंबरचे प्रबळ दावेदार होते, परंतु चांगल्या गाडीला सुद्धा हार ही मानावी लागली. कारण का तर त्या फाटीमुळे मैदान चांगलं भरलं. मैदानाला आपण नावं ठेवत नाहीये, मैदान खूप चांगलं भरलं, प्रेक्षकांचा प्रतिसाद हा खूप चांगला होता, आयोजन हे व्यवस्थित केलेलं होतं. परंतु ज्या फाट्या ज्या होत्या त्या फाट्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, बैलांचा पाय जो आहे तो लचकत होता, कारण की प्रथमच मैदान होतं त्याच्यामुळे थोडंसं झालं असेल त्यांच्याकडून, मी असं काही म्हणत नाहीये की त्यांनी जाणून बुजून केलं असेल, परंतु शेवटी मैदान भरवायचं असेल असतं त्यावेळेस फाट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित असल्या पाहिजेत. काय होतं, बैलांना इजा झाली तर ती खूप मोठ्याला मोठी चूक होऊ शकते, कारण की सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय टॉपची बैलं होती त्यांना सुद्धा नशीब दुखापत झाली नाहीये, कारण की बैलांचा पाय जो आहे तो मातीमध्ये अडकत होता. परंतु असू द्या, जे झालं ते झालं, परंतु नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मैदान होतील मोठी त्यावेळेस मैदानामध्ये फाटी ज्या आहेत त्या व्यवस्थित करा, जेणेकरून आपल्या दुसऱ्या बैला आहेत त्या बैलांना कोणत्याही प्रकारच्या इजा नाही झाली पाहिजेत. कारण की तुम्ही बघितलं कोणता तरी सेमी होता, त्या सेमीमध्ये बैल खाली पडला पळत असताना पुढं. खूप वाईट वाटलं, भयंकर घटना होती ती. मला तर अंगावरती शहारे येत आहेत, कारण की बघितलं तुम्ही अशी बेकार वाटतंय थोडंसं, म्हणजे फाट्या फाट्या जरा व्यवस्थित नव्हत्या असं मला वाटतंय. मैदान बाकी छान होतं, खूप चांगलं आयोजन होतं, नियोजन चांगलं होतं आणि लांबून बैल आलेली पळण्यासाठी. आणि नक्कीच तुम्ही बघितलं ज्यावेळेस सगळे फॅन्स नाराज झालेत, बकासुर फॅन्स असतील, आबांचा पाखरे असेल त्याचे फॅन्स असतील, आपला चिक्क्याचे फॅन्स असतील, चिमण्याचे फॅन्स असतील, सुंदर उर्फ बॉस त्याच्यासोबत सुद्धा बिरजा नावाचा बैल पळाला, तो बिरजा सुद्धा बिरजाचा सुद्धा पाय लचकला बरं का. मी काय असं मनाचं काही सांगत नाही, तुम्ही खरंच व्हिडिओ बघा, जे मला वाटलं त्याचा मी व्हिडिओ बनवतोय की कारण मला मैदान चांगलं वाटलं, परंतु त्या फाट्या थोड्याशा जरा धोकादायक वाटल्या, कारण त्या फाट्यातून बैलांना खूप अडचण आली. आणि नक्कीच लखननं सेमी काढला, नशीब सेमी काढला तिथून लखननं, टॉपचा बैल होता. परंतु शेवटी कसं असतं, बैलाचा जो चाक जे आहे ते समजा एखादा खड्डा असेल त्या खड्ड्यात चुकून जर गेलं तसं बैलाचा पाय अडकू शकतो, त्याच्यामुळे लचकू शकतो. नशीब काही इजा वगैरे तसलं काही नाही झालं आपल्या बकासूरला. सुंदर बॉस याला सुद्धा नाहीये, चिमण्याला सुद्धा नाहीये, परंतु थोड्याशा गाड्या आज ह्या जर फायनलला असत्या तर मजा ही कदाचित वेगळी असती, परंतु असू द्या, शेवटी हार आणि जीत हे खेळाचं समीकरण असतं. परंतु आज बकासूरचा जो पराभव आहे, सुंदरचा पराभव आहे, त्यांच्या चिक्याचा सॉरी चिमण्याचा यांचा जो पराभव झालेला आहे तो पराभव निव्वळ त्या फाटी व्यवस्थित नसल्यामुळे झाला. पाय लचकला बैलांचा, हो बेकार वाटलं, असं वाटत जायला बैलाला काय नाही झालं तर नाही ना आपल्या, कारण की सगळ्यांचा लाडका बैल आहे बकासूर, सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे त्या बैलावरती. ज्यावेळेस पुणे जिल्ह्यामध्ये मैदान होतं त्यावेळेस तुम्ही बघितलं बकासूर ज्यावेळेस गट काढत होता, गटाला पुढे जाऊन आपला बकासूर पडला, किती भयानक वाटलं, खूप अंगावरती शहारे आले होते. त्याच्यामुळे बाकी काय नाही, आपण कौतुक करतोय शाकीर पठाण यांच्या राजाचं, त्या बैलानं कमबॅक केलाय, खूप साऱ्या शुभेच्छा त्या बैलाला. परंतु कसं असतं शेवटी ज्याचा बैल पळतो तो पळतो असं सगळे म्हणतात, परंतु नाहीये तसं काही म्हणू नका, कारण की कसं होतं फाट्या पण व्यवस्थित लागतात मैदानामध्ये. परंतु मैदान हे खूप छान झालं, परंतु फाट्या मी वारंवार सांगतोय, मला फाटीचं जरा थोडंसं भीती वाटली, कारण तिथून बैलांचे पाय लचकत होते, त्याच्यामुळे अंगावरती शहारे येत होते. परंतु असू द्या, नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मैदान होईल त्यावेळेस काळजी घ्यावी की फाट्या व्यवस्थित असाव्या, कारण की बैलांना कोणत्याही इजा वगैरे होऊ नाहीत. बाकी शेवटी हरण्यासुद्धा चांगला पळाला आज, हरण्यानं सुद्धा, आणि जलवा आपला आवडता बैल आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा जलवा. आणि नक्कीच खूप छान असं मैदान, पुन्हा एकदा सांगतो मैदान छान झालं, आयोजन व्यवस्थित झालं. फक्त पुन्हा एकदा सांगतो, आता ज्यावेळेस मैदान होईल मोठं त्यावेळेस आयोजकांना एक हात जोडून विनंती करतो, फाट्या फक्त व्यवस्थित करा, बैलांना फक्त मोठी बैल असतात त्यांना इजा होऊ नये याच्यासाठीच. बाकी व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.